दिनांक 6/1/2026 रोजी नकुल दीपक चौधरी वय 24 वर्ष व त्याचा लहान भाऊ हर्षद दीपक चौधरी वय 22 वर्ष, दोन्ही राहणार निळकंठ महादेव मंदिराच्या मागे, आमोदा, शिरपूर, हल्ली मुक्काम साहेबा हॉटेलच्या मागे, मांडळ शिवार, शिरपूर, जिल्हा धुळे हे दोघे चोपडा येथे शाळेचा दाखला घेण्यासाठी गेले असता चोपडा येथून त्यांच्याकडील शाईन मोटरसायकल क्रमांक MH 18 CD 6226 हिच्याने शिरपूर येथे घरी जात असताना सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास भोरखेडा गावाजवळ थाळनेर फाटा येथे वळणावर चोपडा शिरपूर रोडने थाळनेरकडे जाणारे डंपर क्रमांक MH 18 BZ 3220 हिचेवरील चालक याने वळणावर मागून ठोस मारल्याने मोटरसायकलवरील दोन्ही मुले जागीच मयत झाले. दोन्ही मयतांचे शवविच्छेदन करण्याकामी कॉटेज रुग्णालय शिरपूर येथे आणले. पोलिसांनी डंपर ताब्यात घेतले. गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.